मोदी महाराष्ट्राला विसरलेत का? या बजेटमध्ये महाराष्ट्राचा साधा उल्लेख तरी आहे का? बिहार आणि आंध्र प्रदेशला एवढ्या योजना आणि महाराष्ट्राला काय ठेंगा? महाराष्ट्रावर एवढा राग का? पृथ्वीराज पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनतेने तारे जमी पर आणल्यानंतरचा आजचा पहिला अर्थसंकल्प म्हणजे आत्मविश्वास गमावलेल्या सरकारची अवसान एकवटण्याची धडपड आहे. सगळ्या घटकांचा ओढून ताणून उल्लेख केला गेला, मात्र कुणाचेही पूर्ण समाधान होईल असे काही हाती लागताना दिसत नाही. शाब्दिक बुडबुडे हे या सरकारचे नेहमीच वैशिष्ट्य राहिले आहे. आजही असे अनेक बुडबुडे हवेत उडाले आहेत. यथावकाश ते फुटलेले दिसतील. सरकारने आपल्या कुबड्या म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेश मजबूत करण्याचा कसोसीने प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले. महाराष्ट्राने भाजपला नाकारल्याचा राग त्यातून दिसत आहे. घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्याने पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षीन राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन नमो नमो अशीच अवस्था आहे. असे मत काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी बजेट याबाबत मांडले आहे.